लहान असो वा मोठे, सर्वांच्या आवडीचा असा चटपटी नाश्ता जर घरात केला तर करता करता संपून जातील असा अतिशय सुंदर आणि खुसखुशीत असा हा नाश्ता आहे. आणि या नाश्त्याला जास्त वेळ लागत नाही, पटकनच होते. त्याच्यासाठी आता कोणकोणते साहित्य लागणार आहे आणि तो कशा प्रकारे करायचा याची डिटेल्स माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यामुळे संपूर्ण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा तरच तुम्हाला हा व्हिडिओ कळेल. आता इथे बटाटे घेतले, बटाटे उकडलेले बटाटे आहे आणि त्यासाठी आपल्याला मैदा घ्यायचा आहे. इथे मी मैद्याचा वापर करणार आहे आणि एक वाटी इथे मैदा घेतलेला आहे. एक वाटीला मैदा घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला ओवा टाकायचा. ओवा आपल्याला क्रश करून टाकायचा आहे. छोटा एक चम्मच ओवा घ्यायचा आणि तो क्रश करायचा. नंतर त्यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून झाल्यानंतर तूप टाकायचं आपल्याला. इथे 2 चम्मच तुपाचा वापर केला आहे. जर लागेल तर आपण परत 1 चमच्याचा वापर करू. आणि तुपाने काय होते, खुसखुशीत होते, म्हणून तुपाचा वापर करायचा. आणि पूर्ण आपल्याला हाताने एकसारखं करून घ्यायचं आहे. इथपर्यंत करायचं आहे की जोपर्यंत त्याची मुठ्ठी वळत नाही. जर मुठ्ठी वळत नसेल तर तुम्ही त्यामध्ये परत 1 चम्मच त्याच्यामध्ये तुपाचा वापर करू शकता. नंतर आपल्याला थोडं थोडं पाणी टाकूनच आपल्याला घट्टसर असा भिजून घ्यायचा आहे. एकदम पाणी आपल्याला टाकायचं नाही, असा भिजून ठेवायचा आणि नंतर त्याला झाकून ठेवायचा. आता झाकून ठेवायचं आणि नंतर बाकीची तयारी करायची. इथे बटाटे घेतलेले आहे. बटाटे फक्त 2 किंवा 3च बटाट्याचा वापर केलेला आहे आणि ते आपल्याला उकळून घ्यायचे आहे. उकळून घेतल्यानंतर थंड होऊ द्यायचे आणि त्यानंतर आपल्याला त्याची साल काढायची आहे. संपूर्ण बटाट्याची आता साल काढून घ्यायची आणि नंतर त्याला आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. आता जे काही मला फ्रीजमधून जे सामान लागते ते सामान मी काढून घेते आहे. जसं कोथिंबीर लागते आपल्याला आणि हिरवी मिरची आणि त्याच्यामध्ये मी अजून चण्याचा वापर करणार आहे. चणे मी आधीच भिजून घेतलेले होते. आता त्यामध्ये काय करायचं, आपल्याला गरम पाणी करायचं आहे. गरम पाण्यामध्ये थोडेसे मूठभरच मी त्यामध्ये टाकणार आहे, म्हणजे आपल्याला कसे सॉफ्ट व्हायला हवे म्हणून मी थोडंसं गरम पाण्यामध्ये टाकलेले आहे. तुम्ही त्याच्यामध्ये मटारचा सुद्धा उपयोग करू शकता. आता एका भांड्यामध्ये तेल टाकायचं आपल्याला. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं आहे आणि जिरं झालं की थोडंसं आपल्याला सोप टाकायचे आहे. सोप तुम्ही नक्की टाका, कारण सोप टाकल्यामुळे काय होते, टेस्ट अतिशय सुंदर लागते, म्हणून सोप टाकायची. आणि अद्रक आणि मिरची याची पेस्ट टाकलेली आहे, 2 किंवा 3च मिरच्या वापरल्या आहे आणि काळा मसाला थोडासा. आणि नंतर आपल्याला बटाटे टाकायचे आहे. बटाटे आपल्याला मॅश करून घ्यायचे.
नंतर आपल्याला चणे टाकायचे आहे. चणे टाकल्यानंतर आपल्याला बाकीचे मसाले टाकायचे, थोडं हळद टाकायची, तिखट टाकायचं, धने पावडर टाकायचं आपल्याला आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. आता इथे आपली आलूची भाजी झालेली आहे आणि त्याला मॅश करायचं पूर्ण. पूर्ण मॅश झाल्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि वरतून आपल्याला कोथिंबीर पेरायचं आहे. थंड झाल्याशिवाय आपल्याला ह्या आलूच्या भाजीचा वापर करायचा नाही आहे. बघा अशी सुंदर आणि छान अशी टेस्टी भाजी झालेली आहे. नंतर काय करायचं आपल्याला, जो आपण मैदा भिजवला होता ना तो मैदा आपल्याला थोडासा चुरून घ्यायचा आहे. हाताने, हलक्या हाताने चुरून घ्यायचा आणि त्याचे मी आता फक्त दोनच असे पेढे करून घेणार आहे आणि नंतर आपल्याला एक लाटी लाटून घ्यायची आहे. पूर्ण आपल्याला पातळ अशी किंवा खूपही जाडी नको असं आपल्याला लाटून घ्यायचं आहे. बाकीचे कातरण मी कापून घेतलेले आहे आणि त्याचे आपल्याला चौकोनी असे काप करायचे आहे. चौकोनी काप केल्यानंतर मग काय करायचं, जे आपण आलूची भाजी केली होती ना त्याचे छोटे असे गोळे करायचे आणि प्रत्येक याच्यावर आपल्याला एक एक असं ठेवायचं आहे. अशा पद्धतीने केले ना तर अतिशय लवकरसुद्धा होतात. लहान मोठे आकार केले तरी चालतात, परंतु छोटे करायचे. मध्ये आलूचं स्टफिंग काही आपल्याला भरायचं नाही, कारण आपले छोटे आहे. आणि नंतर त्याचा मग आकार द्यायचा. मागचे दोन टोकं आपल्याला मिळून घ्यायचे आहे आणि नंतर आपल्याला समोरचे जे टोक आहे ना ते तिरपे असे मिळून घ्यायचे आहे. पूर्ण आपल्याला प्रेस करायचे. बघा असं त्याला अशी सुंदरशी डिझाईन येते, किंवा जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही वेगळ्या पद्धतीने सुद्धा त्याला डिझाईन करू शकता, पण मी अशा पद्धतीने असे डिझाईन केलेले आणि दिसायलासुद्धा अतिशय सुंदर दिसतात. आता हे बघा, ही अशी वेगळीच एक डिझाईन तयार केलेली आहे, सिंपल आहे अतिशय. आता तेल गरम करायला ठेवायचं. तेल गरम झालं की लगेच आपल्याला हे छोटे छोटे आपल्याला स्नॅक्स टाकायचे आहे बटाट्याचे, किंवा तुम्ही त्याला छोटे समोसेसुद्धा म्हणू शकता, जे काय म्हणायचं असेल ते तुम्ही त्याला नाव देऊ शकता. आणि असे छोटे छोटे खायलासुद्धा अतिशय छान लागतात आणि वेगळ्या आकाराने जर केले तर मुलांनासुद्धा आवडीनेच खातील. आणि अशी सिंपल पद्धतीचा breakfast आज केलेला आहे. कसा वाटला असेल व्हिडिओ तुम्हाला आता नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त का आनंदी राहा. धन्यवाद.